नमस्कार, मी Dr.Tanmay Dandekar दीर्घायु आयुर्वेदामध्ये आपलं स्वागत करतो. आत्ताच नवरात्र होऊन गेली, तर आज आपण बघणार आहोत वजन कमी करायचे 9 उपाय. सध्याच्या घडीचा सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न म्हणजे वजन कमी करणे. तर वजन कसं कमी करू शकतो? तर नुसतं बसून किंवा नुसतं विचार करून वजन कमी होणार नाही, तर आपल्या आहाराविहारामध्ये काही बदल आपल्याला घडवायला लागतील की ज्याच्यामुळे आपलं वजन कमी होऊ शकतं. तर ते बदल कोणते आहेत त्याबद्दल आज आपण माहिती घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा बदल म्हणजे आहारातील साखर आणि मिठाचं प्रमाण कमी करायचं. बरेच जण म्हणतात मी तर काही गोड पदार्थ खात नाही. हा, आपण दिवसातनं 3 ते 4 वेळा चहा किंवा कॉफी घेतो आणि प्रत्येक चहा किंवा कॉफीच्या कपामध्ये साधारणतः अर्धा ते पाऊण चमचा साखर असते. म्हणजे विचार करा दिवसभरामध्ये आपल्या पोटात किती साखर जाते, वजन कसं कमी होईल. तोंडाला जे अगदी चमचमीत किंवा चुरचुरीत लागणारे पदार्थ असतात, जसं वेफर्स आहे, फरसाण आहे, याच्यामध्येही मिठाचं प्रमाण बऱ्यापैकी असतं. मीठ शरीरातलं पाणी शरीरात धरून ठेवतं आणि त्याच्यामुळे आपलं वजन वाढतं. मग म्हणूनच साखर आणि मीठ या दोघांचंही आहारातील प्रमाण कमी केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आहारातलं तांदूळ आणि गहू म्हणजे थोडक्यात भात आणि गव्हाचं प्रमाणही कमी करायला लागेल. भात आणि गहू तसे चवीला गोडच आणि आयुर्वेदानुसार गोड म्हणजे मधुर रस हा वजन वाढवायला, शरीराचं बृहण करायला मदत करतो. मग आता भात आणि गहू नाही खायचं तर मग काय खायचं? तर नाचणी आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, मल्टीग्रेन आटाही मिळतो, तर ह्याचाही आपल्या जेवणात वापर करू शकतो. भाताची वरची पेज काढून टाकून शिजवलेला भात किंवा वरीचा तांदूळ हा भाताला पर्याय म्हणून आपण वापरू शकतो. तिसरा उपाय, जेवणातील तेलाचं प्रमाण मर्यादित ठेवणं. मग तेल अजिबातच वापरायचं नाही का? तर असं नाहीये, तेल मर्यादित प्रमाणात वापरायचे. तेल शक्यतो लाकडी घाण्याचं असू दे किंवा गाईच्या तुपाचा आपण आपल्या जेवणामध्ये शिजवताना वापर केला पाहिजे. चौथी गोष्ट, आताच्या घडीला स्विगी, झोमॅटो एकदम जोरदार चालले आहे. या कंपन्यांचे शेअर दिवसेंदिवस वाढत आहे. हे कशाचं द्योतक आहे? याचा अर्थ लोक प्रचंड प्रमाणात बाहेरील हॉटेलमधलं खाणं घरी मागवून खात आहेत. सगळ्यात पहिल्यांदा हे बंद करा. प्रिझर्वेटिव्ह असलेल्या गोष्टी खाऊ नका. ह्या गोष्टी जर तुम्ही कराल तर तुमच्या वजनावर तुम्हाला नियंत्रण ठेवता येईल. त्याच्यानंतर काय करायचंय तर जेवणाच्या वेळा. आयुर्वेद सांगतो शक्यतो संध्याकाळचं जेवण सूर्यास्तापर्यंत करा. मग दुपारचं जेवण साधारणतः 1 वाजेपर्यंत करा. सकाळी नाश्ता आणि दुपारचं जेवण हे न घेता सध्याच्या ह्याच्यात आपल्याला फेमस असलेली संकल्पना म्हणजे ब्रंच, सकाळी 11 ते 11:30 वाजता ब्रेकफास्ट आणि लंच एकत्रितरित्या आपण घेऊ शकतो. यामुळे वजन वाढण्यावरती मर्यादा येते. त्यानंतर आहे व्यसन टाळा.
कोणतं ना कोणतं व्यसन असणं ही चांगली गोष्ट नाही. मग ते चहाचं असू दे, कॉफीचं असू दे किंवा अल्कोहोलचं असू दे, ही सगळी व्यसनं आपल्या शरीराचं वजन वाढायला मदतच करत असतात. तेव्हा कोणत्याही गोष्टीचं व्यसन ठेवू नका. त्यानंतरचा उपाय आहे जेवणामध्ये किंवा इतर वेळेला गरम पाण्याचा वापर. जेवढं शक्य आहे तेवढं गरम पाणी वापरा. या आहाराच्या वेळांच्या व्यतिरिक्त जर भूक लागत असेल तर कुरमुरा किंवा सॅलड याचा खाण्यामध्ये वापर करा, जे तुमची भूकही भागवेल पण शरीरामध्ये तेवढ्या प्रमाणात कॅलरीज जाणार नाही. त्यानंतरचा उपाय आहे व्यायाम. रोजच्या रोज कमीत कमी 30 ते 45 मिनिटांकरता व्यायाम करा. यामुळे काय होईल की शरीरातली जी अतिरिक्त चरबी आहे ती निघून जाईल आणि नवीन चरबी निर्माण होणार नाही. बरेच जण सांगतात माझं जाणं येणं होतं, मी ऑफिसला जातो, 1 किलोमीटर चालतो, मार्केटमध्ये जातो, अर्धा किलोमीटर चालतो, दिवसभरामध्ये 10,000 स्टेप्स होतात. तर तसं चालणं किंवा तसं जाणं हे व्यायामामध्ये येत नाही. सतत केलेली जी क्रिया आहे त्याला आपण व्यायाम असं म्हणतो. मग ते चालणं असो, पळणं असो, स्विमिंग असो किंवा सायकलिंग असो, ज्यांनी घाम आला पाहिजे, शरीरातली अतिरिक्त ऊर्जा ही त्या कामासाठी वापरली गेली पाहिजे, ज्याच्यामुळे अतिरिक्त प्रमाणात चरबी साठणार नाही आणि जी चरबी साठलेली असेल ती वितळायला मदत होईल. नंतरचा उपाय काय आहे तर एका जागेवरती बसणं टाळा. आता आपण बघतो जे नोकरीवरले आहेत ते एकाच ठिकाणी बसून बराच वेळ लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरवर काम करतात आणि मग ह्याचा परिणाम होतो तर त्या जागांवरती फॅट साचण्यामध्ये किंवा फॅट डिपॉझिशनमुळे आणि मग वजन वाढतं. सो एकाच जागी बसून काम करू नका, मध्ये छोटा छोटा ब्रेक घ्या, त्याच्यामध्ये एक 5 मिनिटाकरता वॉक घ्या. नंतर महत्वाचा विषय आहे झोप. कमीत कमी 6 तासाची झोप घ्या. अपुरी झोप शरीरातले वात वाढवतो आणि अतिरिक्त झोप म्हणजे अगदी दिवसाही झोपल्यामुळे शरीरातला कफ वाढवतो. अतिरिक्त प्रमाणात वाढलेला वात किंवा कफ या दोन्ही गोष्टी आपलं वजन वाढायला मदतच करतात. तेव्हा हे जर कंट्रोलमध्ये आणायचं असेल तर रात्री 6 तासाची अगदी शांततापूर्वक अशी झोप झालीच पाहिजे. जर आपण हे सगळे वरचे 9 प्रकारचे उपाय केले तर नक्कीच तुमचं वजन नियंत्रित राहायला मदत होईल आणि तुम्ही हळूहळू वजन आपलं कमी करू शकता. पुढच्या भागात भेटूया अशीच काहीतरी आरोग्यदायी माहिती घेऊन. अजून माहिती करता तुम्ही हा चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअरही करू शकता. धन्यवाद.